नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं डॉक्टर सुरू Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आयुर्वेद म्हणजेच आयुष्याचा वेद, कसं जगावं हे सांगणारं हे शास्त्र आहे. तुमच्यापैकी अनेकांनी आयुर्वेदातील वेगवेगळ्या संकल्पनांबद्दल माहिती घेतली असेल. दिनचर्या, ऋतुचर्या, वेगवेगळी पंचकर्म, तसंच प्रकृती, प्रकृती परीक्षण याविषयी माहिती घेतली असेल. आयुर्वेदानुसार तीन दोष सांगितलेत ज्यांना त्रिदोष असं म्हणतात, वात, पित्त आणि कफ. हे तीनही दोष प्रत्येकामध्ये असतात कमी अधिक प्रमाणात आणि त्यावरून तुमची प्रकृती ठरते. एक दोष सर्वाधिक असतो तम, मग एक असतो तर म्हणजे त्याहून कमी, आणि मग तिसरा त्या मनाने कमी. सो कधीही प्रकृती एकांगी नसते, म्हणजे पूर्णपणे वात प्रकृती, पूर्णपणे पित्त प्रकृती अशी एकांगी फार क्वचित आढळते. जास्तीत जास्त लोकांमध्ये एक प्रधान दोष आणि एक अनुबंधी दोष असं असतं. म्हणजे कफप्रधान पित्त दोष, वातप्रधान कफदोष किंवा असे वेगवेगळे परम्युटेशन कॉम्बिनेशन्स असतात, पण तीनही दोष प्रत्येकामध्ये असतात हे नक्की. मग ही तरतमता ओळखायची कशी? जेव्हा तुम्ही आयुर्वेदिक वैद्यांकडे जाता, पहिल्या व्हिजिटच्या वेळेला आम्ही व्यवस्थित केस घेतो. म्हणजेच जे परीक्षण आहे, अष्टविध परीक्षण असेल, काही जण नाडी परीक्षण करतात, काही उदर परीक्षण म्हणजे पोट तपासतात, वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. म्हणजे पहिलं केस टेकिंग खूप महत्वाचं असतं आमच्या आयुर्वेदिक वैद्यांच्या दृष्टीनं, कारण तेव्हा आम्ही त्या रुग्णाचा पूर्ण इतिहास जाणून घेतो, जन्मापासून आतापर्यंत घडलेल्या वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेतो, कोणकोणते आजार झालेत, ते कोणत्या दोषांनी प्रबल आहे. आणि मग ही नीट केस घेतल्यानंतर त्याचबरोबर तुमचा आहार काय आहे, विहार काय आहे, तुम्ही व्यायाम किती करता, कोणत्या स्वरूपाचा व्यवसाय करता किंवा तुमचं वय लक्षात घेऊन या सगळ्याचा विचार करून मग तुमची प्रकृती ठरवली जाते आणि मग औषधोपचारांची पद्धत ठरवली जाते. तुमच्यापैकी अनेकांनी हा अनुभव घेतला असेल की जेव्हा आयुर्वेदिक वैद्यांकडे जाता तेव्हा पहिल्यांदा तुमचं नाव, वय लिहिल्यावर जन्मतारीख विचारली जाते. ते खूप महत्वाचं आहे, कारण जेव्हा जन्मतारीख कळते त्याच्या नऊ महिने मागे जाऊन जेव्हा कन्सीव्ह होतं म्हणजे कन्सेप्शन होतं, गर्भ रुजवला जातो, त्यानंतरचे पहिले दोन महिने हे तुमचे रसरक्त धातू तयार होत असतात. आणि तेव्हा निसर्गात काय स्थिती होती, आईच्या शरीरात काय स्थिती होती, काय आहार घेतला होता, ह्यावर बऱ्याचदा तुमची प्रकृती ठरते. मी सोपं उदाहरण घेऊन सांगते. हा, एखाद्या व्यक्तीचा जन्म डिसेंबर महिन्यातला आहे, मध्यातला, नऊ महिने मागे जाऊया म्हणजेच तीन महिने पुढे जात जाऊया कॅल्क्युलेट करायला, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. मार्चमध्ये कन्सीव्ह झालं, एप्रिल मे हे पहिले दोन महिने जेव्हा त्या गर्भाचा रसरक्त धातू तयार होतोय तेव्हा निसर्गात काय स्थिती असते तर रखरखाट असतो, प्रचंड उष्णता असते, ज्याला आम्ही क्षारधर्मी उष्णता म्हणतो. उष्ण तीक्ष्ण गुणांनी युक्त असतं, वातावरण कोरडं असतं. त्यामुळे कदाचित त्या होणाऱ्या बाळाला ज्याचा जन्म डिसेंबर महिन्यात होतोय त्याला अधिक जल म्हणजेच जलतत्व आप महाभूताची गरज भासू शकेल. कदाचित ते बाळ जास्त पाणी पिईल. आणि त्या उलट एखादा मुलाचा किंवा मुलीचा जन्म मार्च महिन्यातला असेल, त्यांची जडणघडण नऊ महिने मागे जाऊया किंवा तीन महिने पुढे जाऊया, एप्रिल मे जून, जूनमध्ये कन्सीव्ह झालं, जुलै ऑगस्टमध्ये निसर्गात भरपूर पाणी असतं, ओलेपणा असतो, स्निग्धता असते, जलतत्व भरपूर असतं. जसं निसर्गात असतं तसंच ते आईच्या शरीरात पण असतं. आणि त्यामुळे कदाचित त्या बाळाला तेवढी तहान तहान लागणार नाही किंवा तेवढं पाणी लागणार नाही. आता हे खूप ढोबळमानाने झालं, ह्यावरनं लगेच प्रकृती बनते का तर नाही, हा एक वन ऑफ the factor आहे. साधारण तेव्हा काय स्थिती होती, ह्याचबरोबर आई कोणत्या देशात राहत होती, म्हणजे भारतात किंवा इतर परदेशात असं म्हणून नाही, कोणत्या प्रांतात, तिथे आजूबाजूचं वातावरण कसं असतं. म्हणजे एकाच आईचं एखादं मूल जर नागपूर सारख्या कोरड्या उष्ण प्रदेशात झालं असेल, जन्माला आलं असेल तर ते वेगळं असू शकतं. आणि दुसरं मूल कदाचित खूप थंडीच्या प्रदेशात त्या ठिकाणी तिथे डिलिव्हरी झाली असेल, प्रेग्नन्सी पूर्ण तिथे गेली असेल तर त्यांच्यात खूप फरक असू शकतो. म्हणजे एकाच महिन्यातला जन्म पण कोणत्या देशात, कोणत्या प्रांतात, कोणत्या ठिकाणी आणि कसं वातावरण असताना जडणघडण झाली आहे, पहिले दोन महिने कसे आहेत हे खूप महत्वाचं असतं. आता तसं बघाल तर एकाच महिन्यातले दोन जण व्यक्ती आपण घेतल्या, जन्म त्यांचा अगदी कदाचित एकाच दिवशीच आहे, पण तरीही त्यांची प्रकृती अगदी वेगवेगळी असू शकते. कारण आईने काय खाल्लं प्यायलं, आजूबाजूला वातावरण काय होतं, ह्याचबरोबर ती व्यक्ती स्वतःचे पण गुण घेऊन येते. त्यामुळे आयुर्वेदानुसार मातृज पितृज गुण येतात, तसेच आत्मज काही भाव असतात, काही सात्म्यज भाव असतात. या सगळ्याबद्दल हळूहळू समजून घेऊया. पण प्रकृती ठरवताना जन्मतारीख खूप महत्वाची असते हे मात्र लक्षात घ्या. आणि त्यामुळेच जेव्हा वैद्य तुम्हाला पूर्ण केस हिस्ट्री घेताना तुमची जन्मतारीख विचारतात, त्यानंतर डिलिव्हरी कशी होती, नॉर्मल होती, लवकर झाली होती का उशिरा झाली होती हेही आवर्जून विचारतात. त्याचबरोबर प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स नव्हती ना किंवा हेही सगळं जाणून घेतलं जातं. त्यानंतर जन्मानंतर तुमचा आहार कसा आहे, तुमचा विहार कसा आहे, तुम्ही व्यायाम किती करता, इतर कोणती कोणती औषधं चालू आहेत, कोणते आजार होऊन गेले, तो रुग्ण इतिहास, पूर्व इतिहास हे सगळं नीट विचारलं जातं, त्याचं अनुक्रमाने ते लिहिलं जातं. आणि ही केस हिस्ट्री, केस टेकिंग, प्रकृती परीक्षण खूप महत्वाचं असतं. कोणताही आजार समजून घ्यायला बेस म्हणून तुमची प्रकृती नीट समजणं हे अगदी गरजेचं असतं.
आणि त्यामुळेच आयुर्वेदिक वैद्य मूळ रूट कॉज काय आहे, मूळ हेतू काय आहे ते शोधतात. हेतू म्हणजे कारण. तर आहारातलं ते कारण असू शकतं, म्हणजे चुकीचा आहार घेतल्याने एखादा आजार होऊ शकतो. खूप थंडगार लस्सी प्यायलं, मस्तानी प्यायलात तर सर्दी होऊ शकते. विहारातली चूक म्हणजेच तुमच्या रोजच्या दैनंदिन व्यवहारात तुम्ही जे वागताय दिवसा आणि रात्री, तर त्याच्यामध्ये समजा गार वाऱ्यावर मी उभी राहिले किंवा खूप जास्त टू व्हीलरवर काहीही कानाला प्रोटेक्ट न करता प्रवास झाला, त्याच्यानेही शिंका येऊ शकतात, सर्दी होऊ शकते, धुळीचा त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर व्यायाम करताय की नाही हेही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच रुग्णाचा इतिहास लिहून घेताना आधी झालेले आजार, जन्म महिना, त्याचबरोबर आईनी साधारण काय काय खाल्लं प्यायलं होतं असेही प्रश्न विचारले जातात. ह्या अनेक फॅक्टर्सवरनं तुमच्या आत्ताच्या आजाराचं कारण काय आहे हे कळू शकतं. म्हणजे एखाद वेळेस एखाद्या लहान बाळाला वारंवार सर्दी खोकला ताप, सर्दी खोकला ताप होतोय, याचं कारण कदाचित त्याच्या प्रेग्नन्सीच्या वेळेला आईनी खूप जास्त दही, खूप आईस्क्रीम किंवा खूप कफ वाढवणारे पदार्थ खाल्लेले असू शकतात आणि तेही कारण असू शकतं. त्यामुळे आयुर्वेदानुसार केस हिस्ट्री घेणं आणि त्यातनं तुमच्या रोगाची कारणं समजून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. मी मघाशी म्हणल्याप्रमाणे वात, पित्त, कफ हे तीनही दोष प्रत्येकामध्ये असतात कमी अधिक प्रमाणात. मग प्राधान्य ठरवताना शारीरिक काही मुद्दे हेही लक्षात घेतले जातात आणि मानसिक काही गोष्टी ह्याही विचारल्या जातात. एक खूप मोठी क्वेश्चनेअर असते, तर ती आपण टप्प्याटप्प्याने समजून घ्यायचा प्रयत्न करूया. हे सगळं ऐकल्यानंतर तुम्ही परस्पर आपली प्रकृती ठरवू शकाल असं नाही, एक रेडी रेकनर आहे, अंदाज येऊ शकेल की आपल्या शरीरात कोणत्या दोषाची प्रधानता आहे. म्हणजे डोळे कसे आहेत, केस कसे आहेत, तुमचे सांधे कसे आहेत, तुमचा बांधा कसा आहे, तुम्हाला भूक कशी लागते, मलप्रवृत्ती कशी होते, त्याचबरोबर तुम्हाला भीती जास्त वाटते का राग जास्त येतो, असे अनेक फॅक्टर्स लक्षात घेऊन शारीरिक मानसिक हेतू विचारून प्रश्नांवरनं त्यांची उत्तरं घेऊन तुमची प्रकृती काय आहे हे वैद्यांना ठरवता येतं. काही लक्षणं असतात जी रुग्ण संवेद्य असतात, म्हणजे रुग्णाला स्वतःला कळतं. आम्ही विचारतो की तुम्हाला तहान तहान लागते का, किंवा तुम्हाला भूक कशी लागते, झोप कशी येते, ह्या गोष्टी सापेक्ष आहेत, पण तरीही प्रश्नाद्वारे ह्याचा एक अंदाज, अनुमान काढता येतं. पण काही मुद्दे असे असतात की जे वैद्य संवेद्य असतात, जे वैद्यांनी तपासून बघायचे असतात आणि त्याच्यातूनच त्यांना कळतं. त्यामुळे एकदम जनरलाइज करून नाही टाकतायत किंवा मला माझी माझी प्रकृती सगळी कळली मग मी माझी माझी सेल्फ ट्रीटमेंट करेन असं प्लीज करू नका. एक खूप मोठा गैरसमज आहे की आयुर्वेदिक औषधांना साईड इफेक्टच नसतो, असं नाहीये. ज्याला इफेक्ट आहे त्याला साईड इफेक्ट पण येऊ शकतो, पण पण आयुर्वेद शास्त्रामध्ये कोणत्या गोष्टी कोणत्या प्रकृतीला कोणत्या ऋतूत नाही द्यायच्या याचे खूप नियम आहेत आणि त्यामुळे हे साईड इफेक्ट टाळले जातात. किंवा वैद्य जेव्हा तुमच्या औषधींची रचना करतो तेव्हा हे प्लॅन करतात की कोणत्याही याचा साईड इफेक्ट येऊ नये. पण परस्पर जर तुम्ही औषधं ऐकून कोणाची तरी घेतलीत, स्वतःच ठरवून मोकळे झाला तर त्याचा त्रास होऊ शकतो. काहींना त्यातून कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. त्यामुळे आयुर्वेद शास्त्र खूप मोठं आहे, ते समजून घ्यायला आम्हाला अजून अनेक वर्ष लागणार आहेत, इतका तो अथांग सागर आहे. पण त्यातल्या त्यात सिम्प्लिफाय करून तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. आणि त्यामुळे येत्या भागांमध्ये आपण प्रकृतीविषयी जाणून घेणार आहोत. शारीर भाव एक एक घेऊन, मानसभाव एक एक घेऊन, प्रत्येक दोषाचं प्राबल्य असेल तर काय लक्षणं असतील हे समजून घेऊया. म्हणजे तुम्हाला साधारणतः तुमची प्रकृती ओळखता येईल. आणि एकदा प्रकृती कळली की काय नियम पाळायचे, कशी दिनचर्या असावी, कोणता व्यायाम करावा, काय गोष्टी टाळाव्यात, काय गोष्टी पाळाव्यात हे कळणं सोपं होऊ शकेल. आणि म्हणूनच येत्या काही भागांमध्ये आपण प्रकृतीविषयी जाणून घेऊयात. गेल्या काही दिवसात माझ्या इतर काही कामातल्या व्यस्ततेमुळे आणि मुख्यतः रुग्णालयातल्या कामामुळे आम्हाला खूप जास्त व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवता आले नाही, त्याबद्दल खरंच क्षमस्व. पण अर्थात रुग्णांची सेवा, त्यांना चिकित्सा देणं ही आमची कायमच प्राथमिकता राहील, त्यालाच प्राधान्य राहील. आणि त्यातून वेळ काढून तुमच्यापर्यंत आयुर्वेद सोप्या शब्दात पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रामाणिकपणे प्रयत्न करू. तुमचे काही प्रश्न असतील, विशेष कोणत्या विषयावर तुम्हाला ऐकायला आवडणार असेल तर तेही आमच्यापर्यंत पोहोचवा. दोन सिरीज आता सुरू करतो आहोत. एक म्हणजे प्रकृतीविषयी आणि दुसरं सध्या आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे शारीरिक आरोग्य इतकंच मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचं आहे आणि मनाचा आयुर्वेदाने सर्वाधिक विचार केलेला आहे. म्हणजे स्वस्थ व्यक्ती कोण, तर ज्याचं शरीर, मन, आत्मा, इंद्रिय सगळे चांगले आहेत, इतका विचार आयुर्वेदाने केला आहे. तर त्या मनाविषयी नीट जाणून घेऊयात. मनाचा आयुर्वेदाने खूप विचार केलेला आहे, तर त्या मनाबद्दल, मनोवह स्रोतसाबद्दल काही व्हिडिओज वैद्य वर्गासाठी आणि काही सर्वसामान्यांसाठी असेही घेऊन येणार आहोत. त्यामुळे प्रकृतीविषयी आणि मनाविषयी विशेष करून येणाऱ्या भागांमध्ये जाणून घेऊयात. तुम्हाला आणखीन कोणते विषय ऐकायचे ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. पुन्हा एकदा मनापासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा. Stay fit, stay healthy with Doctor Suru Ayurvedic Clinic.